भागाईवाडीच्या माजी सरपंच कविता घोडके पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे कृषी पर्यटन केंद्र चिंचणी इथं एस टी थांबा मंजूर झाल्यानं ग्रामस्थांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला.
पंढरपूर ते माळशिरस मार्गावरील ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चिंचणी इथं एस टी बस थांबा मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भात भागाईवाडीच्या माजी सरपंच कविता घोडके पाटील यांनी पाठपुरावा केला होता. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी याबाबत विभाग नियंत्रक सोलापूर यांना पत्र देऊन पंढरपूर ते माळशिरस या मार्गावरील ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चिंचणी इथं एस टी बस थांबा मंजूर होणं गरजेचं असल्याचं सांगून याबाबत पत्र दिलं होतं. कविता घोडके पाटील यांनी पाणी फाउंडेशन प्रशिक्षण आणि अन्य गोष्टींच्या पार्श्वभूमीवर या गावाला भेट दिली होती. यावेळी नागरिकांशी हितगुज करताना गावात अनेक जण भेटीस येतात, मात्र या ठिकाणी एस टी थांबा नसल्यानं मोठ्या प्रमाणात गैरसोय होते असं सांगून या ठिकाणी एस टी बस थांबा मंजूर होणं अत्यंत गरजेचं असल्याचं त्यांना सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर कविता घोडके पाटील यांनी तातडीनं पाठपुरावा करून ही मागणी लावून धरली असल्यानं अखेर या ठिकाणी एस टी बस थांबा मंजूर करण्यात आला आहे. याबाबतचं पत्र कविता घोडके पाटील यांना देखील प्राप्त झालं आहे. यानुसार आता चिंचणी फाटा इथं दर अर्ध्या तासाला बस उपलब्ध होणार असून यामुळं ग्रामस्थांची मोठी सोय होणार आहे. या संदर्भात विभाग नियंत्रकांनी आगार व्यवस्थापक पंढरपूर तसंच अकलूज यांना देखील कळवलं असून चिंचणी फाटा इथं बस थांबवून प्रवाशांची चढ उतार करण्याबाबतच्या सक्त सूचना देखील देण्यात आल्या आहेत. दरम्यान कविता घोडके पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे केलेल्या पाठपुराव्यामुळं अखेर कृषी पर्यटन केंद्र चिंचणी इथं एस टी बस थांबा मंजूर झाल्यानं ग्रामस्थांनी त्यांचे मनापासून आभार मानले. त्यांच्या कार्यतत्परतेबद्दल देखील मनापासून कौतुक करताना एस टी बस थांबा झाल्यानं आता निश्चितच या गावाला मोठी चालना मिळेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान विभाग नियंत्रक सोलापूर यांचे कविता घोडके पाटील यांनी देखील मनापासून आभार मानले असून आपणास या गावासाठी काहीतरी करता आलं याचं मनापासून समाधान होतं अशा भावना त्यांनी यानिमित्त व्यक्त केल्या.